हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आमच्याकडे सकाळी 3 वाजताच पाणी आलं होतं आज. म्हणजे 7व्या दिवशी पाणी येतं आणि ते 3 वाजताच येतं. त्यामुळं मी सकाळी लवकर उठून मोटर चालू केली, पाणी पण भरून ठेवलं जे भरायचं ते. आणि मग मी 5-5:30ला टाकी भरल्यावर मोटर बंद केली. आता मला पुढची तयारी करायची आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा. तर आज दत्त जयंती आहे, त्यामुळं मी उपवास धरणार आहे आणि त्यामुळं स्वयंपाक काय करायचा नाही आहे. तर मी थोडंसं माझ्या आजच्या रुटीनबद्दल तुम्हाला सांगणार आहे. आता मी झोपेतून उठले, पुन्हा टाकीत पाणी पाहून आले, टाकी भरली की नाही, आणि मोटर बंद करून टाकली, टाकी पण भरली. माही आणि शर्व हे काल गावाकडे गेलेले आहे, त्याच्यामुळं घरात एकदम शांत वातावरण आहे. मी एकटीच आहे, त्यामुळं जास्त आज काम पण नाही आहे. आणि जो पसारा आहे त्यांनी केलेला तो आता मला दुपारी आवरायचा आहे, कारण मला आता सकाळी मॉर्निंग ड्युटी आहे. मग मी ते आवरून सगळं आता ड्युटीला पटपट आवरून काम ड्युटीला जाणार आहे. आल्यावर त्यांचा सगळा पसारा आवरणार आहे. लेकरं घरात नसल्यावर कसं शांत वातावरण असतं आणि लेकरं घरात असल्यावर मस्त असं वातावरण असतं. तर आता मी माझं आवरते पटकन आणि मग मला नंतर ड्युटीला जायचं आहे. आता खूप उशीर झालेला आहे, तर चला लागते मी पटकन कामाला, पटकन आवरते. माझी पूर्ण तयारी झालेली आहे, आता मी निघालेली आहे. आज मी टिफिनसाठी बनवले आहे साबुदाणा आणि भगरीची भाकर आणि बटाट्याची भाजी, कारण आज मी उपवास धरला आहे. मी कधी उपवास धरत नाही, मला फक्त चतुर्थी असते आणि आज मी दत्त जयंती धरली. तर ही बनवली मी राजगिऱ्याची भाकरी आणि बटाट्याची चटणी. याला हळद नाही टाकत. माझा टिफिन रेडी आहे, बॉटल रेडी आहे, बॅग पण रेडी आहे. तर चला आता खूपच उशीर झालेला आहे, मी जाते माझ्या कामाला.
दुपारी घरी आल्यावर मी सर्व आवरलं, थोडासा आराम पण केला. आज खूपच थकले होते ड्युटीवर आणि सकाळी पण लवकर उठले होते. नंतर ड्युटीवर पण एकटीच होते, त्यामुळं जास्त थकवा आला. आल्यावर थोडंसं घर आवरलं, झाडून पण बाकी होतं, झाडून घेतलं, भांडे वगैरे बाहेर ठेवले आणि आराम केला. एक तासभर चांगली झोप घेतली मस्त. अशी दुपारची झोप एकदम मस्त असते, निवांत. आमची शर्व आणि माही घरी गेलेत गावाकड, त्याच्यामुळं घरात वातावरण एकदम शांत आहे, एकदम शांत. घरात मुलं नसल्यावर करमत पण नाही आणि वातावरण पण एकदम शांत होऊन जातं. म्हणजे ती सवयच नाही ना एवढ्या 2 वर्षात, तर 2-3 वर्षापासून म्हणजे सोडलेलंच नाही त्यांना. तिला तर पहिल्या वेळेस ठेवलं आहे, माहीत नाही आता ती घरी राहते का नाही राहत. फोनच नाही केला, तिच्यासोबत बोलायचंच नाही, म्हणजे तिला आठवण येऊ नये म्हणून माझी. तर त्यांचा खूप पसारा होता काल, माझी इव्हिनिंग ड्युटी असल्यामुळं मी काही आवरलंच नाही आणि आज सकाळची होते त्याच्यामुळं आवरणंच नाही झालं. आल्यावर मी पटकन पटकन आवरलं, हे सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आणि आराम पण झाला आणि देवपूजा पण केली. आज उपवास होता, देवपूजा पण आम्ही आमच्या ॲडजस्टमेंटनुसार देवपूजा करतो. म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, घाई झाली, सकाळी उशीर झाला, ड्युटीला जायचं असेल तर संध्याकाळी देवपूजा होते, म्हणजे फक्त दिवस तेच लावते, तशी देवपूजा होत नाही. मग ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी निवांत बाकीचे सगळे कामं देवपूजा वगैरे करायची. लहान मुलं असल्यावर तर वेळच मिळत नाही. आज मला करमत पण नाही, पण आता काय करणार, थोडीशी सवय पण लागली पाहिजे. कारण नोकरी करायची म्हणल्यावर मुलांना दुसऱ्यांकडे राहायची पण सवय लागली पाहिजे. कधीतरी अडचण येतेच, सांभाळायला कोणी नसतं तर, किंवा अचानक काही अडचण निर्माण झाली, प्रॉब्लेम निर्माण झाला तर ठेवायचे कुणाकडे. थोडी सवय लागल्यावर होऊन जातं. नवीन नवीन त्रास होतो, पण लेकरं पण मस्त आमचे खेळताय घरी. 2-3 कुत्र्याचे पिल्लं आहेत त्यांच्यासोबत, मांजर आहे त्यांच्यासोबत, दोघं बहीण भाऊ सोबत असल्यामुळं त्यांना करमतंय, त्यांना काही मम्माची पप्पाची आठवण येईना. तर आता माझं संध्याकाळचं रुटीनमध्ये आता मी संध्याकाळी स्वयंपाक करते, आलू मटर बनवणार आणि चपात्या बनवणार आहे. बाकी म्हणाल तर एक दिवस असा व्हिडिओ बनवायचा आहे की त्यामध्ये निवांत बोलण्यासाठीच बनवायचा आहे. मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटचे पण उत्तरं द्यायचे आहेत मला. त्या कमेंटवरच एक व्हिडिओ असणार आहे, कारण बऱ्याच जणांच्या सकारात्मकच कमेंट होत्या की की निगेटिव्ह अशा कमेंट कुणाच्या बऱ्याचशा नव्हत्या, चांगलेच म्हणे म्हणजे प्रोत्साहन देत आहेत माझे यूट्यूब फॅमिली, त्याच्यामुळे मी त्या सर्वांचे धन्यवाद म्हणते. आता मी माझ्या कामाला लागते. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.